अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी केव्हा आहे जाणून घ्या. बाप्पाला निरोप देण्याचा शुभ मुहूर्त आणि योग्य विधी. भारतात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या उत्सवाची सुरुवात गणेश चतुर्थीला होते. हा उत्सव अनंत चतुर्दशीपर्यंत चालतो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीचे विसर्जन करतात. यंदा अनंत चतुर्दशी कधी आहे, विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे हे आपण जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाची सांगता होते. बाप्पाला निरोप देण्याची वेळ येते. बाप्पाला पवित्र नदीत विसर्जित केले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांची स्थापना करतात. काही जण दीड दिवस, काही जण पाच दिवस, सात दिवस किंवा अकरा दिवसांसाठी बाप्पाला घरी आणतात. शास्त्रीय नियमानुसार हे दिवस ठरलेले असतात. अकरा दिवसांनी म्हणजे अनंत चतुर्दशीला बाप्पाला विधिवत निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशी कधी आहे, बाप्पाला निरोप देण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे हे पाहूया. अनंत चतुर्दशीची तारीख सहा सप्टेंबर रोजी पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल. सात सप्टेंबरला मध्यरात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी ही तिथी संपेल. उदय तिथीनुसार सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी साजरी केली जाईल. अनंत चतुर्दशीला बाप्पाच्या विसर्जनाचा मुहूर्त सकाळची शुभवेळ सकाळी सात वाजून छत्तीस मिनिटे ते नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत. दुपारची लाभवेळ दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत. दुपारची अमृत वेळ दुपारी तीन वाजून एकोणतीस मिनिटे ते पाच वाजून तीन मिनिटांपर्यंत. संध्याकाळी लाभवेळ संध्याकाळी सहा वाजून सदतीस मिनिटे ते आठ वाजून तीन मिनिटांपर्यंत. पंचांगानुसार या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही कधीही गणेश विसर्जन करू शकता. गणेश विसर्जनाची पद्धत. गणेश विसर्जनाच्या दिवशी काही गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. बाप्पाला निरोप देण्यापूर्वी सकाळी लवकर उठून स्नान करा, स्वच्छ कपडे घाला. मग देवपूजा करताना बाप्पाला हार, फुले, दुर्वा वाहा, तुपाचा दिवा, धूप लावा. बाप्पांच्या मंडपासमोर आसनावर बसा. गण गणपते नमः या मंत्राचा जप करा. बाप्पाला अक्षदा, फुलं, धूप आणि पैसे अर्पण करा. मग गणेश आरती करा. गणेश चालिसा वाचा. बाप्पाला नैवेद्य दाखवा. पूजेमध्ये काही चूक झाली असेल तर माफी मागा. त्यानंतर उजवा हात लावून बाप्पाला आसनावरून उचला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या च्या जयघोषात बाप्पाला तुमच्या संपूर्ण घरात फिरवा.
आपले घर बाप्पाला दाखवा आणि मुख्य दरवाजातून बाप्पाला निरोप देण्यासाठी बाहेर पडा. आपल्या घराजवळील शुद्ध नदीत बाप्पाचे विसर्जन करा. निरोप घेताना देवा आम्हास आज्ञा असावी, चुकले आमचे काही तर क्षमा करावी. आभाळ भरले होते तुम्ही येताना, आता डोळे भरलेत पाहून तुम्हाला जाताना. तुझ्या येण्यानं गणराया घर माझं आनंदानं नाहून जातं. अनंत चतुर्दशीचा निरोप तुला देताना मन माझं भरून येतं. सुख समृद्धीसाठी प्रार्थना माझी तुझ्या चरणी, हात जोडून क्षमा मागतो कळत नकळत झालेल्या चुकांची. भजन गाणी आम्ही गाऊ, ढोल ताशात पुन्हा तुला आणू. मोदक करंजा खायला ये, खेळ खेळू आणि जल्लोष करू. बाप्पा तुझा हात सदैव आमच्या माथी असू दे, तुझी साथ जन्मोजन्मी पाठीशी असू दे. आनंद येऊ दे घरी, प्रत्येक कामात यश मिळू दे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. अनंत चतुर्दशी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.